नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी राजभोग आईस्क्रीम करण्या आईस्क्रीम बनवण्याची पद्धत, त्याचं साहित्य आणि खूप छान लागतं बरं आईस्क्रीम. आईस्क्रीम कोणाला आवडत नाही? पाहूया राजभोग आईस्क्रीमची रेसिपी आज मी बनवते. राजभोग आईस्क्रीम. आता ह्या आईस्क्रीममध्ये ना आपल्याला बर्फी किंवा मिठाई म्हणू शकतात, त्याचाही आपल्याला फ्लेवर मिळणार आहे. आणि कोणकोणतं साहित्य त्यामध्ये मी ॲड करणार, तीन ते चार चमचे दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी केशर भिजत घातलेला आहे. आणि रिच आईस्क्रीम म्हणायला काहीच हरकत नाही बरं. मी शंभर ग्रॅम खवा घेतलेला आहे. खवा ताजा घ्यावा, कारण तुम्ही खूप क्वांटिटीमध्ये आईस्क्रीम बनवलं तर ते खूप दिवस राहणार ना आईस्क्रीम, एका दिवशी तर आईस्क्रीम संपणार नाही, म्हणून खवा ताजा घ्यावा. ही सगळी मी आज पूर्वतयारी करून घेते आणि आईस्क्रीम बनवायला नंतर सुरुवात करते. मी खवा ग्रेट करून घेते. खवा मी ग्रेट करून घेतलाय. कोणाला कोणते ड्रायफ्रूट आवडतात, तुम्ही फक्त काजू बदाम सुद्धा वापरू शकता. ड्रायफ्रूट आता मी थंड करून घेते. मी पॅनमध्ये पाव लिटर दूध घेतलेलं आहे, फुल फॅट क्रीम मिल्क घेतलेला आहे. दूध थोडं घट्ट असावं आईस्क्रीम बनवताना. आणि हे दूध मी गरम करून थंड केलेलं आहे, कच्चं दूध नाही. अर्धा कप आहे मेजरमेंटचा. अर्धा कपमधली एक टेबलस्पून साखर मी कमी केलेली आहे. आता गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता साखरेचं प्रमाण. अर्धा कपमधली एक टेबलस्पून साखर मी कमी केलेली आहे. साखर मी दुधामध्ये विरघळून घेते. मी हे पाव लिटर दूध घेतलेलं आहे, म्हणून जर जास्त क्वांटिटीमध्ये आईस्क्रीम बनवणार असाल तर दूध थंड करून थोडं दूध एका वाटीमध्ये काढून घ्या. थोड्या प्रमाणासाठी मी असं बनवते. मिल्क पावडर, तीन टेबलस्पून, कॉर्नफ्लोअर एक टेबलस्पून, साखरेमध्ये वाटलेली वेलची पावडर अर्धा चमचा, ड्राय रोस्ट केलेले ड्रायफ्रूट थोडे घालते मी यामध्ये, मिक्स करते. मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लोअर याच्या गुठळ्या राहता कामा नये. गॅसची फ्लेम मी ऑन केलेली आहे आणि ते मी आता आपल्याला ते घट्ट करून घ्यायचं आहे मिश्रण, म्हणजे त्याला आपल्याला आटवायचं आहे. मी आटवून घेते आणि हे मिश्रण एकसारखं आपल्याला असं ढवळत राहायचं आहे. मिश्रण आता घट्ट व्हायला लागलेलं आहे. थंड झाल्यानंतर खूप घट्ट होणार ते. दुधामध्ये भिजवलेलं केशर मिक्स करते. ग्रेट केलेला खवा, तुम्ही पहा आईस्क्रीम खूप छान होणार आहे. किती वेगवेगळे यामध्ये फ्लेवर मिळतील आईस्क्रीममध्ये. खवा यामध्ये ॲड केल्यानंतर मिश्रण अगदी घट्ट झालं. हेच तर ह्या आईस्क्रीमचं रहस्य. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि हे मिश्रण मी एकसारखं फिरवते. मिश्रण तयार आहे. आता हे मिश्रण थंड करून एका वेगळ्या भांड्यामध्ये मी काढून घेते. पहा, आईस्क्रीमसाठी हे मिश्रण बनवलं होतं, थंड झालेलं आहे आणि घट्ट झालेलं आहे. एक cup whipping cream cream beat करून घेते. अशी क्रीम आपल्याला फेटून घ्यायची आहे. हे मिश्रण वेगवेगळे फ्लेवर मिळणार आहेत बरं आईस्क्रीममध्ये. हे सगळं मिश्रण यामध्ये मी ॲड केलेलं आहे. पाव cup condense milk. Condense milk मी घरी बनवलेलं आहे. जर तुम्हाला कंडेन्स मिल्कची रेसिपी हवी असेल तर मला लिहून पाठवा. साखरेचं प्रमाण मी जेवढं वापरलं आहे, तुम्हाला थोडं गोड कमी हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी करू शकता.
आता ह्या आईस्क्रीमच्या बॅटरमध्ये केवढा इसेन्स वापरू शकता, मी नाही वापरणार. अर्धे ड्रायफ्रूट अगोदर मी वापरले, अर्धे ड्रायफ्रूट्स मी आत्ता यामध्ये ॲड करते. रोस्ट केलेले मिक्स करते. कलर पहा, केशर, कंडेन्स मिल्क, खवा सगळ्याचं मिश्रण झालेलं आहे, म्हणूनच राजभोग आईस्क्रीम म्हणतात. केशरचा रंग पहा तुम्ही, किती छान आलेला आहे. मिक्स करून घेतलेलं आहे मिश्रण. आईस्क्रीम सेट करण्यासाठी मी डबा घेतलेला आहे. डबा अगदी कोरडा करून घ्यायचा आहे. आईस्क्रीमचं मिश्रण ओतते. ड्रायफ्रूट पहा, ड्रायफ्रूटने मी त्याला गार्निश के ड्रायफ्रूटने मी आईस्क्रीमच्या बॅटरला गार्निश केलेला आहे. आईस क्रिस्टल जमू नये म्हणून फॉईल पेपरने मी कवर करते बरं, त्यामुळे आईस क्रिस्टल जमत नाहीत आईस्क्रीममध्ये. डब्याचं झाकण लावते आणि हे आईस्क्रीम सेट होण्यासाठी हा डबा मी फ्रीझरमध्ये ठेवते ओव्हरनाईट. इथे मी बाऊल घेतलेला आहे काचेचा. हे उरलेलं सगळं आईस्क्रीमचं मिश्रण थोडं थोडं मी या बाऊलमध्ये भरते. आईस्क्रीमचं बॅटर उरलं होतं, मी इथे दोन काचेचे बाऊल घेतलेत आणि पेपर कप, दोन पेपर कपमध्ये मी आईस्क्रीम सेट करण्यासाठी भरून घेतलेलं आहे. त्यावर ड्रायफ्रूट, फॉईल पेपरनी एक एक बाऊल मी कवर करते आणि रबर बँड लावते. हे पहा, बाकीचे सुद्धा मी फॉईल पेपरने कवर करून घेते. यामध्ये भरलेलं आईस्क्रीमचं बॅटर हे सुद्धा जाणार आहे डीप फ्रीजरमध्ये ओव्हरनाईटसाठी. आता आईस्क्रीम फ्रीजरमधून बाहेर काढले.
पहा किती छान दिसतंय आईस्क्रीम आणि छान सेट झालेला आहे. डबा थोडासा लूज करते. बाउलमध्ये पाहूया. हे पहा, हे बाउलमधलं, पेपर कपमधलं, पेपर कपमध्ये मध्ये सुद्धा आईस्क्रीम छान सेट होतं बरं. राजभोग आईस्क्रीम मी आपल्याला आता कट करून दाखवते. पहा, घरच्या घरी आईस्क्रीम तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. पहा, कट केलेलं राजभोग आईस्क्रीम पहा बरं किती स्मूथ आहे ते. हे पहा, राजभोग ice cream. World of Shobha चॅनलवर आणखी आईस्क्रीमच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, आपण पाहू शकता. नमस्कार.